नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनानिमित्ताने नारळाचे लाडू. हे नारळाचे लाडू करण्यासाठी फक्त 4 साहित्य लागतात आणि आपण हे लाडू फक्त 15 ते 20 मिनिटांमध्ये करू शकतो आणि लाडू अगदी माव्याच्या पेढ्या इतकेच चवीला छान लागतात. आपल्या चॅनलवर नारळी पौर्णिमेनिमित्ताने केलेल्या बऱ्याच रेसिपीज उपलब्ध आहेत, जसं की नारळाची बर्फी, नारळाची वडी, नारळी भात, नारळाच्या पुडाच्या करंजा, नारळाची पाकातली करंजी, नारळाची पुरणपोळी. या सर्व लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या झटपट होणाऱ्या रेसिपीला सुरुवात करूया. लाडू करण्यासाठी इथं मी गॅसवर कढई हलकी गरम करून घेतलं. यामध्ये 1 टेबलस्पून साजूक तूप घातलं आहे आणि आता आपण यामध्ये 2 कप डेसिकेटेड कोकोनट घालूया. बाजारात विकतचा खोबऱ्याचा किस मिळतो, त्याला डेसिकेटेड कोकोनट असं म्हणतात. आता आपण लो फ्लेमवर हा खोबऱ्याचा किस 2 ते 3 मिनिटं अगदी छान परतून घेणार आहोत. सतत ढवळत राहायचं, आपल्याला खोबऱ्याचा किस करपू द्यायचा नाही आहे. खोबऱ्याचा किस लगेचच लालसर होतो, त्यासाठी आपण 2 ते 3 मिनिटं लो फ्लेमवर भाजून घेणार आहोत. खोबऱ्याचा किस मी 2-3 मिनिटं अगदी छान एकसारखा भाजून घेतला आहे. बघा, अजिबात करपला नाही आहे किंवा खोबऱ्याचा रंग देखील बदलला नाही आहे. आता आपण यामध्ये 1 कप दूध घालूया. इथं आपण 2 कप खोबऱ्याचा किस घेतला होता, त्यासाठी 1 कप दूध असं प्रमाण घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि आता आपण खोबरं आणि दूध व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दूध जसं आपण नेहमी चहासाठी तापवतो तसं तापवून रूम टेम्परेचरवर गार केलेलं आहे. आपण यामध्ये घातलेलं दूध आटलेलं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे, अजिबात वाढवायची नाही आहे. आता आपण यामध्ये 1 कप साखर घालायची. साखर यामध्ये मिक्स करून घेऊया. जशी साखर विरघळेल तसं हे मिश्रण थोडंसं सैलसर होईल. बघा, यामध्ये घातलेली साखर पूर्णपणे विरघळली आहे आणि मिश्रण थोडंसं सैलसर झालेलं आहे. गॅसची फ्लेम अजूनही लो आहे. जर गॅसची फ्लेम मोठी ठेवाल तर हे मिश्रण लगेचच करपू शकतं. यानंतर आपण यामध्ये 1 टीस्पून वेलची पावडर घालूया स्वादासाठी आणि पाव कप दूध पावडर घालायची. मिश्रण थोडंसं ओलसर असताना दूध पावडर घालायची, म्हणजे यामध्ये ती अगदी व्यवस्थित एकजीव होते. जर मिश्रण कोरडं करून दूध पावडर घातली तर त्यामध्ये गाठी राहण्याच्या शक्यता असते, म्हणून आता आपण असं ओलसर असतानाच दूध पावडर घालायची, मिक्स करून घ्यायची. दूध पावडर न घालता देखील तुम्ही फक्त खोबऱ्याचे लाडू करू शकता, पण दूध पावडर घातल्यामुळे लाडूला एक रिच टेस्ट येते, लाडू खाताना माव्यासारखे लागतात. आता आपण ही सगळी साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा, दूध पावडर घातल्यानंतर हे मिश्रण थोडंसं सैलसर झालं आहे. असं आपण सतत ढवळत राहून हे मिश्रण घट्ट करून घ्यायचं आहे. यानंतर तुम्ही गॅसची फ्लेम लोपेक्षा किंचित वाढवली तरीही चालेल, पण आपण असं सतत ढवळत राहायचं म्हणजे हे मिश्रण तळाला लागणार नाही. आता आपण हे मिश्रणाचा गोळा तयार होईपर्यंत मिश्रण शिजवून घेऊया. बघा, 2-3 मिनिटांमध्येच हे मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. अजून आपण 2-3 मिनिटं लो फ्लेमवर हे मिश्रण शिजवून घेऊया.
तुम्ही पाहू शकता लाडूला जसं हवं तसं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. सुरुवातीपासून अजूनपर्यंत मला बरोबर 9 ते 10 मिनिटं लागलेले आहेत आणि आता आपल्याला हवा तसा याचा गोळा तयार झाला आहे. मिश्रण कढईपासून वेगळं होतंय. आता आपण गॅस बंद करूया आणि हे मिश्रण हाताला सोसेल एवढं गार करून घेऊया. मिश्रण पूर्ण गार करायचं नाही आहे, हाताला चटका बसणार नाही इतपतच गार करून घ्यायचं आणि मग आपण लाडू वळूया. जर तुम्ही याच भांड्यात ठेवणार असाल तर थोडा वेळ ढवळत राहा, कारण कढई गरम आहे, किंवा दुसऱ्या भांड्यात काढून घ्या. 5-6 मिनिटं मी हे मिश्रण गार करून घेतलं. हाताला जास्तीचा चटका लागत नाहीये. आता आपण जेवढे लाडू लहान मोठे हवे असतील तेवढं यातलं मिश्रण घ्यायचं आणि हातावर असा गोळा गोल फिरवून घ्यायचा आणि त्याला गोल आकार द्यायचा. तयार लाडू हातावर असा गोल फिरवून घ्यायचा म्हणजे त्याला छान चमक येते आणि लाडूला एकसारखा गोल आकार येतो. बघा मस्त लाडू तयार आहे. इथं मी खोबऱ्याचा किस घेतलाय. लाडू आपण यामध्ये घोळवून घेणार आहोत म्हणजे लाडू दिसायला छान दिसतील. जसे बाजारामध्ये विकत मिळतात अगदी तसेच आपले हे लाडू चवीला देखील होतात आणि दिसायलाही सुंदर दिसतात. नंतर आपण पुन्हा लाडू हातावर गोल फिरवायचा म्हणजे जास्तीचा खोबऱ्याचा किस खाली पडेल. बघा सुंदर लाडू तयार आहे. आपण अजून एक लाडू करून बघूया. मिश्रण हातावर घ्यायचं, त्याला गोल आकार द्यायचा. दोन्ही हाताने असा गोल आकार दिला म्हणजे छान एकसारखा लाडू होतो. हातावर गोल फिरवून घेतला की मग खोबऱ्याच्या किसामध्ये घोळवून घ्यायचा. जास्तीचा किस खाली पडण्यासाठी पुन्हा लाडू हातावर गोल फिरवायचा. अशाच पद्धतीने आपण सगळे लाडू करून घेऊया. आपले सगळे खोबऱ्याचे लाडू तयार आहेत. इथे मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेत. आपण इथं घेतलेल्या प्रमाणामध्ये 17 लाडू झालेले आहेत. लाडू जसे तुम्ही लहान मोठे कराल त्यानुसार कमी जास्ती होतील. मी तुम्हाला एक लाडू तोडून पण दाखवते. पाहूनच तुमच्या लक्षात येईल आपले लाडू किती छान झाले आहेत. अगदी छान मऊसूद झालेले आहेत. जसा माव्याचा पेढा असतो अगदी त्याच पद्धतीने आपले लाडू तयार झालेले आहेत आणि चवीला देखील तितकेच अप्रतिम झालेले आहेत. अशाच पद्धतीने येणाऱ्या नारळी पौर्णिमेला, रक्षाबंधनाला हे खोबऱ्याचे लाडू नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.